कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सासवड येथे आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन येथे संपन्न झालेल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन चित्रपट निर्माते दिग्दर्शक श्री जब्बार पटेल तसेच संमेलनाध्यक्ष, मुख्य कार्यवाहक, मराठी साहित्य परिषद पुणे, स्वागताध्यक्ष प्राचार्य संदीप टिळेकर यांच्या हस्ते झाले. पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, ॲडव्होकेट राजेंद्र तसेच माजी सनदी अधिकारी माननीय संभाजीराव झेंडे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मराठी साहित्य आणि नाटक या परिसंवादाने झाली. साहित्य संमेलनाचे विशेष आकर्षण होते संयोजक श्री संदीप इनामके, चित्रपट कला दिग्दर्शक. प्रस्तुत पुरंदर कलामंच प्रस्तुत कलाविष्कार या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री खिलारे सर, पद्मजा सूर्यवंशी आणि संदीप इनामके यांनी केले. श्री संजय काटकर यांनी मुख्य समन्वयक म्हणून भूमिका निभावली. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत प्रास्ताविक गणेश वंदना श्री सोपानदेव रचित अभंग रचनेने झाली. त्याचबरोबर महाराष्ट्र गीत, बालगीत, अभिनय, अत्रेंचं बालपण, कवी अत्रे, समूह तबला वादन, मेघमल्हार संगीत विद्यालय, गीत गायन, बंदिश गायन, मिमिक्री नृत्य, नाट्य छटा, वक्ते अत्रे, वऱ्हाड निघाले लंडनला आणि शेवटी कराओके तंत्रावर गाण्याचा कार्यक्रम पत्रकार सुजाताताई गुरव यांच्या मार्गदर्शनाने पार पडला. सदर कार्यक्रम सादर करीत असताना पुरंदरचे उमदे चित्रकार, रंगावलीकार सोमनाथ भोंगळे यांनी आचार्य अत्र्यांचे व्यक्ती चित्र रंगमंचावर रेखाटले. तसेच प्रवेशद्वारी आचार्य अत्र्यांची प्रतिमा रांगोळीतून साकार केली. सदर कार्यक्रम पुरंदरचे आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि माजी उपाध्यक्ष कृषी परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रेरणेतून साकार झाली. तसेच ॲडव्होकेट प्रकाश खाडे, श्री शांताराम पोमण, श्री शिवाजी घोगरे, श्री चंदूकाका जगताप आणि श्री गौरव कोलते आदींचे सहकार्य लाभले. या साहित्य संमेलनासाठी पुरंदर तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील सर्व साहित्यप्रेमी, हौशी कलाकार, प्रतिष्ठित मान्यवर, विद्यार्थी वर्ग, शिक्षकवृंद, पालक वर्ग यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.